शेतकरी मित्रांनो, होतं काय, आपण वेगवेगळ्या पिकाची लागवड करतो, परंतु मधमाशा ज्या काही असत्या परागी परागीभवन करण्यासाठी तुमच्या शेतात येतच नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक जबरदस्त घरच्या घरची फवारणी मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून मधमाशा जास्तीत जास्त तुमच्या शेतामध्ये येतील. ज्याच्यामध्ये तुम्ही टरबूज पिकाचा विचार केला तरी परागीभवन होणं गरजेचं आहे, डाळिंब पिकाची सेटिंग होण्यासाठी परागीभवन होणं गरजेचं आहे. आणि मी उभा आहे कांद्याचं जे बीज तयार करतो तर कांद्याच्या गोठ्यामध्ये, तर कांद्याच्या गोठ्यामध्ये सुद्धा परागीभवन होणं तिथं तितकंच गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला कोणती फवारणी करायची, आपल्याला दोन किलो गूळ घ्यायचा आहे, त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला दोन लिटर ताक घ्यायचं आहे, त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला शंभर ग्रॅम इलायची घ्यायची. याचं एक पूर्णपणे एक परफेक्ट असं द्रावण तयार करून घ्यायचं आहे. आणि हे जे द्रावण आहे तर बऱ्यापैकी आपल्याला दहा पंपासाठी वापरायचं आहे. हे टोटल द्रावण आपण जी क्वांटिटी असेल तरी ती व्यवस्थितरित्या तिथं तयार करून त्याचं सेपरेट पाणी तयार करून घ्या आणि ते दहा टप्प्यामध्ये डिव्हाइड करा, म्हणजे भागून घ्या. आणि एकंदरीत एका पंपाला समजा एक दहा ग्लास घेतले असेल तर एक ग्लास एका पंपाला टाका आणि त्याची फवारणी करा. ताक, त्याच्यासोबत गूळ आणि इलायची याची आपण एकंदरीत जर फवारणी केली तर आपल्या पिकामध्ये जे काही मधमाशी अट्रॅक्ट होण्यासाठी तिथं शंभर टक्के मदत होते आणि एकंदरीत तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, अशीच माहितीपूर्ण माहिती जर तुम्हाला रोजच्या रोज लागत असेल तर मला फॉलो करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.